एकविरा देवीच्या यात्रेनिमित्तानं एक प्रकारची रंगभूषा, एक प्रकारचे कपडे घालण्यास आता बंदी घालण्यात आलेली आहे. 6 एप्रिलपर्यंत हा आदेश लागू राहणार आहे. यावेळी गडावर फटाके, वाद्य, ढोल, ताशे वाजवण्यास देखील बंदी घालण्यात आलेली आहे. तसंच पशूंचे बळी देण्यास देखील मनाई आहे. नियमांचं पालन न करणाऱ्यांवर कारवाई केली जाणार आहे. त्यामुळे आता कारला यात्रेवरून वाद होण्याची चिन्ह आहेत.
धार्मिक.
एकविरा यात्रेनिमित्त नियमावली जाहीर झालेली आहे. बघा काय काय निर्बंध आहेत, आपण पुन्हा एकदा पाहूया ग्राफिकच्या माध्यमातून. फटाके, वाद्य, ढोल, ताशे वाजवण्यास बंदी आहे. त्यानंतर गडावर एकाच रंगाचे कपडे तसंच टी शर्ट देखील तुम्हाला आता घालता येणार नाही. कोंबडी, पशुपक्ष्यांचे बळी देता येणार नाही. 6 एप्रिलपर्यंत हा निर्णय लागू राहील. नियमांचं पालन न करणाऱ्यांवर कारवाई केली जाईल.